धन्य धन्य उमाजी नाईक आ हे धन्य धन्य उमाजी नाईक, धन्य धन्य उमाजी नाईक, पराक्रमी तोर केले जर जर पाजुनी पाणी दृष्ट मुख, पाजुनी पाणी दृष्ट इंग्रजा, अजून घडविला रयतेचा इतिहास, घडविला रयतेचा इतिहास, कीर्तीचा डंका विणे गगनास जी जी जी. टाळी वाजवत चालायची वा. हा हा. म्हणून पहिलं नमन, पहिलं नमन त्या राष्ट्रमाता लक्ष्मी आई, ज्या लक्ष्मी आईनं या राजाला घडवलं, वाढवलं आणि ज्ञानाचं ज्ञान अमृत पाजलं. वयाच्या बारा वर्षी ढालपट्टा कुऱ्हाड कशी चालवावी हे शिकवलं. आणि मंडळी काही काळानंतर त्या राजाला पकडण्याची जबाबदारी दिली. पण राजा सुद्धा हुशारच होता, राजा हुशार होते. राजानं काय केलं, जेजुरीला जावं, जेजुरीला. आणि जेजुरीला गेल्यानंतर जेजुरीत कोणाचं मंदिर आहे बोला ना, कोणाचं मंदिर आहे? खंडोबाचं. आणि भंडार घेतला हातावर, आरोड केला, येळकोट येळकोट. तुमचा आवाज आला पाहिजे, आवाज. हा, येळकोट येळकोट. आवाज येत नाही मला खालून, आवाज आल्याशिवाय मी पुढे चालणार नाही. येळकोट येळकोट. मोठ्यानं म्हणा जरा, मोठ्यानं म्हणा ना. हा चला. अरे कधीतरी रक्त रक्ताला उसळी आली पाहिजे. आपलं रक्त कोणी आईला गैराचं नाही. हे रक्त, हे रक्त मला वाटतं हे रक्त कोणाचं आहे माहिती का? हे उमाजी नाईक आणि छत्रपती शिवाजी राजांचं रक्त आहे. रक्त कोण आयऱ्या गैराचं नाही. आवाज आला पाहिजे सर, आवाज आला पाहिजे सगळ्यांना धरून. येळकोट येळकोट असं विडा उचलला आणि मंदिरामध्ये आले, आवाज केला आणि संबळ वाजायला लागला. संबळावर बर का, संबळ वाजायला लागला. आम वाग्या सोहम वाग्या, प्रेम नगरावारी सावध होनी भजनी लागा, देवकडा कैवारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
हे मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी,
माझ्या
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
हे आता मंडळी जेजुरी सोडली, पण मर्यादित जेजुरी पुरता जेजुरी पुरते नव्हते राजे. खाली गेले सोलापूर भागात आणि तिकडे बेडर रामोशी समाज आहे, तिकडे सुद्धा पंढरपूरला गेले आणि पंढरपूरमध्ये अभंग गायला. कोणता अभंग? घेई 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 माझे वाचे वाचे ओ गोड नाम विठोबा.
ओ घेई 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 माझे वाचे वाचे गोड नाम विठोबाचे.
आता मंडळी पंढरपूर सुद्धा सोडलं आणि मंडळी पैठणमध्ये आले. पैठणमध्ये कोणाचं मंदिर आहे? शांती ब्रह्म एकनाथ महाराज. अभंग वाजू लागला. तुम्ही डुगडुग ऐका,
तुम्ही डुगडुग ऐका,
तुम्ही डुगडुग ऐका,
डुगडुग ऐका,
तुम्ही डुगडुग ऐका,
डुगडुग ऐका,
डुगडुग ऐका,
ऐका.
Pingla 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 माधवारी बोले बोले तो देखा Pingla माधवारी,
Pingla माधवारी, बोले बोले तो देखा Pingla माधवारी, Pingla माधवारी, बोले बोले तो देखा Pingla माधवारी.
करुणी ओझबा ओ करुणी ओझबा प्रेम घाले गोयात दान मागायच आलो दान मागाया,
दान मागायाच आलो दान मागायाच, दान मागायाच आलो दान मागायाच.
आणि मंडळी या राजाला पकडण्याकरता इंग्रजांनी नाही नाही तो डाव रचला. हा, हा.
नाही नाही तो डाव रचल्यानंतर आता मंडळी दोनशे एकर जमीन दान देण्याचा प्रयत्न केला, पण कोणी फितूर होईना. शेवटी पुण्यातला एक फितूर झाला आणि त्यानं राजाला पकडून दिलं. जर त्या दिवशी राजे उमाजी नाईकांना जर पकडलं नसतं तर या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये काय, या जगात दुसरा छत्रपती राजे जन्माला आला असता. ते आमच्या उमाजी नाईकाची कीर्ती आहे. म्हणून बोलायचं, धन्य धन्य उमाजी नाईक, धन्य धन्य उमाजी नाईक, धन्य धन्य उमाजी नाईक, पराक्रमी थोर केले जर जर पाजुनी पाणी दृष्ट इंग्रजा,
पाजुनी
पाजुनी पाणी दृष्ट इंग्रजा, घडविला रयतेचा इतिहास सदानंदाचा. म्हणून.